थंडीच्या दिवसात भाताबरोबर किंवा पोळीबरोबर तुरीच्या शेंगाचं गरम गरम झिरकं एकदा करून पहा, कारण या दिवसातच तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणात येतात आणि ह्या तुरीच्या शेंगाचं झिरकं अगदी अप्रतिम लागतं. तर चला, नमस्कार, रेखाज कुक हाऊसमध्ये आज आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत तुरीच्या ताज्या ताज्या शेंगाचं झिरकं. तर इथे मी तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत की ज्या थंडीच्या दिवसात मुबलक प्रमाणात आपल्या मार्केटमध्ये येतात. तर ह्या शे शेंगा घेतल्यात मी, जवळपास दीडशे ग्राम या शेंगा आहेत. तर याचे दाणे काढून घ्यायचेत आपल्याला सगळे. थोडे किचकट काम आहे, पण शेंगाचं झिरकं जर केलं तर मग मात्र कष्ट सगळे आपल्या सार्थकी लागल्यासारखे वाटतात. तर ह्या सगळ्या शेंगा या प्रकारे बघा, तुम्ही बघू शकता, यातले दाणे काढून टाकायचे. काय होतं, बऱ्याचदा या शेंगांना किडक्या पण असतात, तर त्यामुळे हे दाणे काढताना थोडंसं लक्षपूर्वक आपल्याला हे दाणे काढावे लागतात, कारण की किडक्या असलेल्या शेंगा आपल्याला बाजून काढून टाकायच्यात. कधी कधी काही दाणे किडके असतात, तर लक्षपूर्वक हे असे दाणे सगळे आपण काढून घ्यायचे. एका बाऊलमध्ये मी हे सगळे दाणे काढलेले आहेत, छान टप्पोरे दाणे आहेत आणि या दिवसातच या शेंगा छान मिळतात. तर आता मी त्या गॅसवर कढई ठेवलीत आणि आपण एक सोललेले जे दाणे, साधारणतः वाटीभर हे दाणे झालेले आहेत, तर हे दाणे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर या दाण्यासोबतच आणखीन काय काय परतायचं आपण हे बघूया. तर या दाण्यावर मी एक किंचित अर्धा चमचा तेल टाकणार आहे की जेणेकरून हे छान दाणे पाणी दुसरं साहित्य परतलं जाईल. तर ह्याच्या मी छोटंसं एक अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या तुकडे करून. तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्याचं प्रमाण घ्या. जर हिरव्या मिरच्या नसतील तर तुम्ही लाल तिखटाचा पण नंतर वापर करू शकता. तर इथे तुरीच्या डाळीचे दाणे, हिरव्या मिरच्या टाकल्यात आणि छोटासा खोबऱ्याचा आपण तुकडा टाकणार आहोत. तर हे साहित्य आपण एकीकडे ते एक एक इन्ग्रेडियंट्स टाकत राहायचं आणि छान तेलावर मध्यम आचेवर परतायचं. आता हे घेतलेत मी एक चमचाभर धने, धने पण आपण याच्यात टाकणार आहोत. हे झिरकं गरम गरम भाताबरोबर तर खूपच छान लागतं. आणि ज्या ज्या मोसममध्ये जे जे फळं किंवा जे जे भाज्या येतात आवर्जून आपल्या आहारामध्ये त्याचा उपयोग आपण केला पाहिजे. तर आता आपण टाकलेत आहे एक चमचाभर तीळ पण मी टाकलेत आणि थंडीच्या दिवसात तीळ आपल्या शरीराला ऊर्जा निर्माण करतात, त्यामुळे तिळाचा वापर जरूर करावा. तर प्रत्येक भाजीत का होईना तुम्ही तीळ टाकले तर ती चव पण छान लागते आणि पौष्टिकता येते. हे सगळं साहित्य छान भाजून मिक्सरच्या भांड्यात काढले आणि याच्यातच आपण एक सहा सात लसणाच्या कळ्या, एक थोडासा आल्याचा तुकडा हे टाकायचं आणि एक दोन चमचे पाणी आपण टाकले आणि हे वाटून घ्यायचं. पाणी एकदम टाकायचं नाही, जसं पाणी लागेल तसंच टाकायचं आणि थोडंसं असं जाडसर वाटायचं आपल्याला, एकदम बारीक पेस्ट करायची नाही, त्यामुळे झिरकं नाही चांगलं होणार. तर जाडसर पेस्ट केली की एक मस्त छान झिरकं आपल्याला चविष्ट होतं. ते बघू शकता तुम्ही की मी टेक्स्चर कसं ठेवलं आहे. तर हे झालं आपलं आता मिश्रण. आता ज्या कढईत आपण सगळे इन्ग्रेडियंट्स भाजून घेतले होते त्याच कढईमध्ये मी एक दोन चमचे तेल टाकलं आहे. जास्त तेलाचा वापर पण करायचा नाही आपल्याला. दोन चमचे तेल टाकले आणि आपल्या नेहमीप्रमाणे मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करायची आहे. तेल टाकलं की मस्त आपण मोहरी टाकायची, नंतर जिरे टाकायचे. म्हणजे छान फोडणी तयार झाली की आपण जे वाटलेलं मिश्रण असतं, आपण मिक्सरमध्ये जे जे टाकलेलं आहे खोबरं, तीळ, मिरच्या वगैरे हे सगळं जे आपण मिश्रणाचं वाटण करून घेतलेलं आहे हे वाटण आपण याच्यात आपल्याला टाकणार आहोत. तत्पूर्वी आपण थोडीशी हळद पण टाकली आणि आता हे सगळं वाटलेलं मिश्रण एक दोन मिनटं साधारण ते हे तेलामध्ये पसरून घ्यायचे. तसं आपण भाजूनच घेतले सगळे पदार्थ, पण तरी एक छान दोन मिनटं असं तेलात परतून घेतलं की सगळं मिश्रण एकजीव होईल छान. आणि मग आणि करायला अतिशय सोपे बरं का हे झिरकं. खायला जरी चविष्ट असेल तर करायला मात्र सोपं आहे. आणि दाणे जर आपण सोलून आधीच ठेवलेले असतील फ्रीजमध्ये किंवा छोट्या डब्यात पण राहू शकतात, हे काही लगेच खराब होत नाही. तर सोललेले दाणे ऐनवेळेस घ्यायचे आणि पटकन आपण गरमागरम हे करू शकतो. आता याच्यात लागेल तेवढं पाणी आपल्याला टाकायचे. तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं घट्ट लागतं किंवा पातळ लागतं, जसं तुम्हाला एक आवडत असेल त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण आपण टाकायचं आहे. तुम्ही बघता मी अजून एक अर्धा पेला, छोट्या पेल्याने अर्धा पेला पाणी टाकले आणि बघा तुम्ही तसं त्याची क्वांटिटी बघा कसं आहे त्याचं. हे बघा मिश्रण जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण आहे, पुरेसं आहे. म्हणजे तुम्ही हे भाकरीबरोबर पण खाऊ शकता आणि भातावर पण खाऊ शकता. भाकरीबरोबर सुद्धा याची टेस्ट खूप छान लागते बरं का. तर असं हे मस्त झिरकं तुम्ही पण करायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकले आणि एक छान दणदणीत एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. तर मुलं खात असतील ना तर मुलांना हिरवी मिरचीचं प्रमाण जरा कमी करायचं. काय होतं बऱ्याचदा सारखी सारखी त्याच त्याच आमट्या करून आपल्याला कंटाळा येतो की सारखी तीच काय आमटी करायची. मग या आमटीसारखंच हे थोडंसं बदल म्हणून हे जर तुरीच्या शेंगाचं झिरकं केलं तर त्याला पर्याय खूप छान आहे. आता झिरकाला छान उकळी आलेली आहे आणि कोथिंबीर टाकली की त्याची लज्जत आणखी वाढणार. तर असं हे झिरकं तुम्ही नक्कीच करून पहा आणि माझी खात्री की हे झिरकं करायला सोपं असलं तरी तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद.